मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांचं एक वक्तव्य कालपासून तुफान चर्चेत आहे. दिवंगत संघकर्मी Moropant Pingale यांच्या जीवनावर बेतलेल्या एका पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये मोहनरावांनी हे विधान केलं होतं. या विधानाचा मागचा पुढचा संदर्भ न बघता मीडियाने शक्यतेचे पतंग बदवायला सुरुवात केली. या विधानाचा संबंध पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवृत्तीशी जोडून टाकला. नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्यांच्या सत्ता स्वप्नांना चूड लावली अशा लोकांचा तर याच्यामध्ये समावेश आहेच, परंतु कट्टर मोदी समर्थकसुद्धा या विषयावर बोलतायत. 75च्या शालीची चर्चा सगळ्या देशभरामध्ये जोरात सुरू आहे. Moropant पिंगळे हे संघाचे ज्येष्ठ प्रचारक होते. राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनामध्ये त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. ते या आंदोलनाचे कर्ते धर्ते होते. त्यांच्या जीवनावर बेतलेल्या Moropant Pingale the architect of Hindu resurgence या पुस्तकाचं नागपूरमध्ये प्रकाशन झालं. प्रकाशन सोहळ्यामध्ये सरसंघचालक मोहनराव भागवत हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना भागवत यांनी वृंदावनमध्ये झालेल्या एका बैठकीचा खूप जुना किस्सा सांगितला. Moropant पिंगळे यांनी वयाची 75 पूर्ण केल्यानिमित्त सरकार्यवाह होवे शेषाद्री यांनी बैठक संपल्यानंतर मोरोपंतांचा सत्कार केला. या सत्काराला उत्तर देताना मोरोपंत असं म्हणाले की 75ची शाल म्हणजे तुमचं वय झालंय, तुम्ही आता थांबा, आम्हाला काम करू द्या, असा अर्थ त्याच्यातून काढायचा. सरसंघचालकांच्या या वक्तव्यावरून अनेकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बाण चालवायला सुरुवात केली. मोदींचा जन्म 1950चा आहे. त्यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर या दिवशी येतो. या दिवशी मोदी आपल्या वयाची 75 पूर्ण करतायत. या पार्श्वभूमीवर भागवतांच्या या वक्तव्याचा प्रचंड मोठा बबरा झाला. दरवर्षी मोदींचा वाढदिवस भाजपकडून सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. यंदा जो मोदींचा वाढदिवस आहे तो सेवा दिवस म्हणून साजरा होणार की सेवा निवृत्ती दिवस, अशा प्रकारची चर्चा आता भाजप समर्थक आणि भाजप विरोधक या दोघांमध्ये आहे. मोदींच्या निवृत्तीची जी काही चर्चा होते त्याची जी अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये एक कारण स्वतः नरेंद्र मोदी आहेत. 2014मध्ये नरेंद्र मोदी यांनी देशाच्या पंतप्रधानपदाची सूत्र हाती घेतली आणि त्याच्यानंतर भाजपच्या संघटनेमध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचे बदल झाले. जे नेते ज्यांना कधीकाळी भावी पंतप्रधान म्हणून बघण्यात येत होतं ते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी अशा सगळ्या नेत्यांची तोपर्यंत 75 पूर्ण झाली होती आणि त्यामुळे यांची रवानगी मार्गदर्शक मंडळामध्ये करण्यात आली. आता मोदींची 75 पूर्ण होते आहे. 17 सप्टेंबर रोजी मोदी वयाची 75 वर्ष पूर्ण करतायत.
वयाची 75 पूर्ण केल्यानंतर आता मोदींची रवानगीसुद्धा मार्गदर्शक मंडळामध्ये होणार आहे का? ते सेवानिवृत्ती जाहीर करणार आहेत का? किंवा त्यांना सेवानिवृत्ती जाहीर करणं भाग पडलं जाणार आहे का? अशा प्रकारची चर्चा आता जोरात सुरू आहे. जेव्हा अशा प्रकारची वक्तव्य येतात तेव्हा प्रत्येकजण आपापल्या कुवतीनुसार या वक्तव्यांचा अर्थ काढत असतो. भागवतांच्या वक्तव्यानंतर सुद्धा अशाच प्रकारचे तर्क करण्यात येऊ लागले. संघाला मोदींना हटवायचं आहे, सत्तेच्या शिखरावरून संघाला मोदींचा कडेलोट करायचा आहे. RSS आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये जबरदस्त असा सुप्त संघर्ष सुरू आहे, अशा प्रकारचे अर्थ भागवतांच्या वक्तव्यातून काढण्यात येऊ लागले. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला प्रचंड मोठ्या उकळ्या फुटल्या. काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी खोचक टिप्पणी केली की नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावरून पुरस्कार घेऊन परत आले आणि पहा सरसंघचालक भागवत यांनी त्यांचं कशा प्रकारे स्वागत केलेलं आहे. भागवतांनी मोदींना आठवण करून दिलेली आहे की तुमच्या वयाची 75 पूर्ण झालेली आहे. जयराम रमेश यांची ही टिप्पणी होती. काँग्रेसचे तोंडाळ प्रवक्ते पवन खेरा, ज्यांची जीभ वारंवार घसरत असते, त्यांनी टिप्पणी केली की आता दोघांची 75 पूर्ण होते, दोघांनी झोळ्या घ्या, रवाना व्हा आणि एकमेकांना सल्ले देत बसा. आता काँग्रेसने अशा प्रकारची टिप्पणी केल्यानंतर उबाठाच्या नेत्यांना सुद्धा अशा प्रकारची सुरसुरी आली तर त्याच्यामध्ये नवल ते काय. कट्टर Marathi भक्त उबाठाचे खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी टिप्पणी केली की या वक्तव्यामुळे भाजप आणि संघामध्ये जो विरोधाभास आहे तो समोर आलेला आहे. काँग्रेसवाले काय म्हणाले, उबाठावाले काय म्हणाले हे जर आपण बाजूला ठेवू, परंतु जे कट्टर मोदी समर्थक आहेत, संघाचे स्वयंसेवक आहेत, त्यांच्या मनात सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे की मोदी आणि संघामध्ये काही संघर्ष आहे का, आणि जर असा संघर्ष असला तर त्याची कारणं काय असू शकतील. 2014मध्ये मोदींनी सत्तेची सूत्र स्वीकारली आणि त्याच्यानंतर मोदींनी गेल्या 11 वर्षामध्ये जो अजेंडा रेटलेला आहे तो अजेंडा हिंदुत्वाचा अजेंडा आहे, तो अजेंडा राष्ट्रवादाचा अजेंडा आहे, तो संघाचा अजेंडा आहे. मोदींनी कलम 370 हटवलं, राम जन्मभूमीवर भव्य मंदिराची उभारणी केली, त्यांनी नागरिकत्व सुधारणा कायदा आणला, त्यांनी वक्फ सुधारणा कायदा आणला. हे फक्त कायदे नव्हते, ही फक्त कामं नव्हती, ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लाखो स्वयंसेवकांनी वर्षोनुवर्ष उराशी बाळगलेली स्वप्न होती आणि ही स्वप्न पूर्ण करण्याचं काम नरेंद्र मोदी नावाच्या माणसाने केलं. या संपूर्ण कामांमध्ये मोदींचं जे योगदान आहे ते कोणीही नाकारू शकत नाही. मोदी जर संघाचा अजेंडा पुढे नेत असतील तर संघाचा त्यांना विरोध असण्याचं कारण काय? कोणतीही संस्था असो किंवा संघटना, त्याचे काही नियम असतात, काही कायदे असतात. हे नियम कायदे संघटना सुरळीत चालवावी म्हणून असतात. उद्या जर नियम महत्त्वाचे की संघटना सुरळीत चालणं महत्त्वाचं असा प्रश्न निर्माण झाला तर नियम बदलता येतात. पूजनीय केशव बळीराम हेडगेवार हे संघाचे संस्थापक होते, तहहयात सरसंघचालक होते. त्यांच्यानंतर माधव सदाशिव गोळवलकर उपाख्य गुरुजी यांच्यावर संघाच्या सरसंघचालक पदाची जबाबदारी आली. ते सुद्धा अखेरच्या श्वासापर्यंत ही जबाबदारी पार पाडत होते, परंतु त्याच्यामुळे हा नियम बनला नाही. गुरुजींनंतर बाळासाहेब देवरस संघाचे सरसंघचालक झाले. त्यांच्यानंतर राजेंद्र सिंह उर्फ रज्जू भैया, त्यांच्यानंतर के.सी. सुदर्शन हे तिघही आयुष्यभर सरसंघचालक राहिले नाहीत. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी मध्येच ही जबाबदारी सोडून दिली. संघ ही जगातली सगळ्यात मोठी स्वयंसेवी संघटना आहे. अशा संघटनेचं प्रमुखपद कोणताही गलका केल्याशिवाय, कोणताही तमाशा केल्याशिवाय सोडून देता येतं, हा काँग्रेसवाल्यांसाठी निश्चितपणे कुतूहलाचा विषय आहे. काँग्रेसवाल्यांसाठी हे अशक्य आहे, कारण काँग्रेसवाल्यांची नीती काय असते? पद मिळाल्यानंतर आयुष्यभर या पदाला चिटकून राहायचं, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत सुद्धा पद सोडण्याची इच्छा या लोकांच्या मनात येत नाही. काही लोक तर सीताराम केसरी यांच्यासारखे असतात, त्यांना कॉलरला धरून बाहेर काढलं जातं, संघटनेतून हाकललं जातं. ही काँग्रेसची संस्कृती आहे. 17 सप्टेंबर रोजी नरेंद्र मोदी वयाची 75 पूर्ण करतायत, परंतु त्यांची प्रकृती खणखणीत आहे. परदेश दौऱ्यावरून येणारे नरेंद्र मोदी आपण बघितले असतील, विमानाच्या शिड्या उतरताना ते कधीही आधार घेत नाहीत. आजही ते सुट्टी न घेता काम करतात, दिवसाचे 18 तास काम करतात. 8 दिवसामध्ये 5 देशांचा दौरा पूर्ण करण्याइतपत शारीरिक क्षमता आजही त्यांच्याकडे आहे. आणि त्यांचा परदेश दौरा आपल्याला माहिती आहे, ते विमानातच विश्रांती घेतात, विमानातच आपले सगळे कार्यक्रम उरकतात आणि जेव्हा एखाद्या देशामध्ये उतरतात त्यांचा जो दिनक्रम असतो गच्च भरलेला असतो, दिवसभर कार्यक्रम, दिवसभर बैठका. परंतु या बैठकांमध्ये, कार्यक्रमांमध्ये त्यांचा चेहरा कधीही शिणलेला दिसत नाही. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांचं वय फार होतं, त्यांना विस्मरणाचा आजार जडला होता. अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघितलं असेल की ते भलतीकडेच बघतायत, एकदा ज्याच्याशी हात मिळवला त्याच्याशी परत परत हात मिळवतायत. त्यांची अनेकदा शोभा झाली, परंतु ही वेळ नरेंद्र मोदी यांच्यावर आज तागायत आलेली नाही आहे. त्यामुळे आणखी किमान 5 वर्ष ते देशाचं नेतृत्व सहज करू शकतील अशी परिस्थिती आहे. संघात व्यक्तीपेक्षा विचार मोठा मानला जातो. संघाला व्यक्तिमहात्म्य मान्य नाही आहे. कोणतीही व्यक्ती संघटनेपेक्षा मोठी असू शकत नाही, हा संघाचा सिद्धांत आहे. व्यक्ती येतात जातात, परंतु संघटना मात्र स्थायी असते. नरेंद्र मोदी हे संघटनेपेक्षा मोठे झाले, संघापेक्षा मोठे झाले, त्याच्यामुळे संघाचा त्यांना विरोध आहे, अशा प्रकारचा दावा काही लोक छातीवर हात ठेवून करतात. भाजपचे अध्यक्ष जगत प्रताप नड्डा यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी एक वक्तव्य केलं होतं. ते असं म्हणाले होते की भाजप आता मोठा झाला असल्यामुळे संघाच्या समर्थनाची भाजपला गरज नाही आहे. पुढे लोकसभा निवडणुका झाल्या आणि भाजपची गाडी 303वर 240वर आली. संघ काही निवडणुकीमध्ये फतवे काढत नाही की तुम्ही भाजपला मदत करू नका, मतदान करायला जाऊ नका, परंतु अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे संघ स्वयंसेवकांची जी मानसिकता असते ती बदलते आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्या जगाने पाहिलेला आहे. आणि त्याच्यानंतर 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका आल्या. हरियाणा जिथे भाजपला जिंकण्याची शक्यता 0 होती, महाराष्ट्र जिथे जिंकण्याची शक्यता अत्यंत कमी होती, तिथे संघ पूर्णपणे ताकदीने उतरला आणि या दोन्ही राज्यांमध्ये काय परिणाम आले हे आपल्याला ठाऊक आहे. संघ असल्यामुळे काय फरक पडतो आणि संघ नसल्यामुळे काय फरक पडतो हे 3 महिन्याच्या अंतराने सगळ्या जगाला दिसलं.
लोक काही म्हणत असले तरी मोदींना मात्र संघटनेचं महत्त्व निश्चितपणे माहिती आहे. कित्येक पिढ्या खपल्या, हजारो लोकांनी त्याग केला, परिश्रम केले आणि त्यातून आपल्याला हे सत्तेचे दिवस पाहायला मिळत आहेत. हे मोदींनी एकदा नाही, वारंवार सांगितलेलं आहे. व्यक्तीचा करिश्मा कितीही मोठा असला तरी तो संघटनेच्यापेक्षा मोठा असू शकत नाही आणि कितीही मोठी असलेली व्यक्ती संघटनेच्या ताकदीशिवाय सत्तेपर्यंत पोहोचू शकत नाही याची मोदींना जाण आहे. प्रभू श्रीराम प्रचंड सामर्थ्यशाली होते, परंतु लंकेवर विजय मिळवण्यासाठी त्यांना वानरसेनेची मदत लागली हे सगळ्या जगाला माहिती आहे आणि ते मोदींना माहीत नसेल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. मोदींकडे करिश्मा आहे की नाही तर निश्चित आहे आणि असा करिश्मा आहे ज्या करिश्म्याचा संपूर्ण जगावर प्रभाव पडलेला आहे. मोदींचा हा करिश्मा आणि संघाची ताकद जेव्हा एकत्र येते तेव्हा या देशामध्ये चमत्कार घडतो आणि या चमत्काराची या देशाला पुढची काही वर्ष गरज आहे, कारण बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या मार्गी लावण्याची गरज आहे. आपल्याला POK ताब्यात घ्यायचं आहे, आपल्याला चीनने गिळलेली जमीन परत घ्यायची आहे, चिकन नेक आपल्याला रुंद करायचं आहे, जमल्यास पूर्ण बांगलादेश पुन्हा एकदा ताब्यात घ्यायचं आहे, पूर्ण पाकिस्तान पुन्हा एकदा ताब्यात घ्यायचं आहे. आणि या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यासाठी नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आणि संघाची ताकद या दोन्ही गोष्टींची अत्यंत आवश्यकता आहे. 2004 ते 2014 अशी 10 वर्ष या देशामध्ये UPAची सत्ता होती आणि या सत्तेच्या काळामध्ये हा देश अराजकाच्या उंबरठ्यापर्यंत गेला होता. सगळ्या देशाला हे ठाऊक आहे आणि पुन्हा ती वेळ देशावर यावी अशी कुणाचीच इच्छा नाही आहे. सरसंघचालकांनी अमुक वक्तव्य केलं आहे आणि त्यातून हा अर्थ निघतो असा अर्थ काढण्याचा प्रयत्न कोणीही करू नये, कारण संघाची जी विचार करण्याची पद्धत आहे ती खूप वेगळी आहे, खूप हटके आहे आणि त्या पद्धतीने विचार करण्याची क्षमता संघाच्या विरोधकांमध्ये अजिबात नाही आहे, तीळभरसुद्धा नाही आहे. मी तुम्हाला उदाहरण देतो. 1925 साली संघाची स्थापना झाली, 2025मध्ये आज आपण वावरतोय आणि हे जे वर्ष आहे ते संघाचं शताब्दी वर्ष आहे. संघाची जगभरामध्ये इतकी ताकद आहे, म्हणजे जिथे जिथे हिंदू आहे तिथे तिथे संघ पोचलेला आहे. त्यामुळे संघाकडे निश्चितपणे इतकी ताकद आहे की हे जे वर्ष आहे त्या वर्षाचे 365 दिवस संघ शताब्दी वर्ष साजरा करू शकतो, परंतु संघ हे करत नाही आहे. कारण संघाचं उद्दिष्ट काय? हिंदू संघटन हे संघाचं उद्दिष्ट आहे. या देशाला परम वैभवापर्यंत घेऊन जाणं हे संघाचं उद्दिष्ट आहे. संघाचे लाखो स्वयंसेवक संघस्थानावर उभं राहून जी प्रार्थना करतात त्याच्यामध्ये या उद्दिष्टाची दररोज आठवण करतात. परम वैभवम नेतुम एतत् स्वराष्ट्रम हे उद्दिष्ट आपण अजून गाठलेलं नाही आहे, आपण अजूनपर्यंत खूप मागे आहोत, ही भावना संघाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मनात आहे. त्यामुळे जर आपण उद्दिष्ट गाठलं नसेल तर आपण सेलिब्रेशन कसलं करायचं असा प्रश्न त्यांच्या मनात आहे आणि त्याच्यामुळे सेलिब्रेशन होत नाही आहे. हा जो विचार मी तुम्हाला सांगितला असा विचार करण्याची क्षमता फक्त संघाच्या नेत्यांमध्ये आहे, संघाच्या स्वयंसेवकांमध्ये आहे. दुसऱ्या कोणत्याही संघटनेची व्यक्ती अशा प्रकारचा विचार करू शकत नाही. संघाची शिस्त आणि संघाचे संस्कार हे खूप वेगळ्या प्रकारचे आहेत. संघाच्या शाखेमध्ये जेव्हा सगळे स्वयंसेवक एका रांगेमध्ये उभे असतात दुसरा स्वयंसेवक जर चुकत असेल, चुकीच्या पद्धतीने उभा असेल, तर एक स्वयंसेवक त्या दुसऱ्या स्वयंसेवकाला कधीही सांगत नाही की तुझं दक्ष सुधार म्हणून. कारण संघाची शिस्त अशी आहे की तुमचं दक्ष सुधारा म्हणजे स्वतःकडे लक्ष द्या, स्वतः व्यवस्थित उभे राहा. जर तुम्ही व्यवस्थित उभे राहिलात तर रांग आपोआप सरळ होते. म्हणजे दुसऱ्याला शहाणपणा शिकवू नका, तो शहाणपणा स्वतः अंमलात आणा, म्हणजे सगळं काही ठीकठाक होईल. हा संघाचा संस्कार आहे. 75ची शाल ओढली म्हणजे थांबा, बाजूला व्हा, आता आम्हाला काम करू द्या. मोरोपंतांची ही विधानं आहेत ते एका पुस्तक प्रकाशनाच्या सोहळ्यामध्ये भागवतांना आठवली आणि त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये या विधानांचा वापर केला. भागवत मोदींना उद्देशून हे कशाला बोलतील, भागवत मोदींना टोमणे कशाला मारतील? मोदींचा वाढदिवस जर 17 सप्टेंबर असेल तर भागवतांचा वाढदिवस 11 सप्टेंबर आहे. दोघांचा जन्म 1950चा आहे. म्हणजे जर मोदी 17 सप्टेंबरला 75 वर्ष पूर्ण करतायत तर त्याच्या 6 दिवस आधी भागवत 75 वर्ष पूर्ण करतायत, माननीय सरसंघचालक 75 वर्ष पूर्ण करतायत, तर ते कशाला सांगतील मोदींना? 11 सप्टेंबरला आपल्या वयाची 75 पूर्ण होते, त्यामुळे आता आपण थांबूया, सरसंघचालक पद सोडूया असं उद्या जर भागवत म्हणाले तर संघाची जी रचना आहे, संघाचे जे बाकी पदाधिकारी आहेत ते त्यांना त्यांची जबाबदारी सोडू देतील का? निश्चितपणे नाही. जोपर्यंत त्यांची काम करण्याची क्षमता आहे, देशासाठी काहीतरी योगदान देण्याची क्षमता आहे, देशासाठी काहीतरी कर्तव्य पार पाडण्याची क्षमता आहे, तोपर्यंत ते त्या पदावर राहतील. कारण काम होत राहणं महत्त्वाचं. भागवतांमुळे काम थांबलंय अशा प्रकारची जेव्हा परिस्थिती निर्माण होईल तेव्हा निश्चितपणे अन्य सरसंघचालकांनी जे केलं तेच भागवतसुद्धा करतील. नरेंद्र मोदी असो किंवा Mohan Bhagwat असो, हे एकाच साच्यातून, एकाच संघटनेच्या साच्यातून, एकाच संस्कारातून निघालेले लोक आहेत. काँग्रेसची संस्कृती वेगळी असते, तिथे एकमेकांच्या उरावर बसतात, एकमेकांना पाडण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना वैयक्तिक स्वार्थ साधायचा असतो. इथे वैयक्तिक स्वार्थ तिथे सुद्धा नाही आहे आणि इथे सुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये मोदी आणि भागवत पुढे काही वर्ष निश्चितपणे हातात हात घालून काम करतील, देशाच्या भल्याचं काम करतील. सप्टेंबरमध्ये ना मोदींनी थांबावं ना भागवतांनी थांबावं अशी स्वयंसेवकांची इच्छा आहे, सगळ्या देशातल्या राष्ट्रवादी विचारांच्या लोकांची इच्छा आहे. परंतु मी मात्र तुर्तास इथे थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे भरभरून व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.